नमस्कार, भटकंती चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. पुण्यातील पाहण्यासारखी ठिकाणे कोणती असा जर तुम्हाला कोणी प्रश्न विचारला तर तीन चार उदाहरणे तुमच्या डोळ्यासमोर येतील. त्यातील प्रसिद्ध असे ठिकाण म्हणजे शनिवारवाडा. शनिवारवाड्याच्या समोर डौलाने फडकणारा तिरंगा ध्वज आणि त्याखाली असलेले पहिल्या बाजीरावांचे अश्वरूप स्मारक आपले लक्ष वेधून घेते. मराठा दौलतशाहीची शान असलेला आणि अटकेपार झेंडा फडकवणाऱ्या कर्तबगार सरदारांचा वारसा लाभलेला शनिवारवाडा पुण्यातील शनिवार पेठेत आहे. हे आहे शनिवारवाड्याचे मुख्य प्रवेशद्वार म्हणजेच दिल्ली दरवाजा. वाड्याचे बांधकाम करताना सगळ्यात शेवटी दिल्ली दरवाजाचे काम पूर्ण झाले. दिल्ली जिंकण्याचे ध्येय असलेले हे प्रवेशद्वार उत्तरेला बांधण्यात आले, म्हणूनच त्याचे नाव दिल्ली दरवाजा असे ठेवले. दरवाजावर अणकुचीदार खिळे आणि जाडजूड लोखंडी पट्टा टाकून हा दरवाजा भक्कम केला आहे. एकवीस फूट उंच आणि चौदा फूट रुंद असलेला दिल्ली दरवाजा वाड्यावरील सर्वात मोठा दरवाजा आहे. पेशवे ज्यावेळी महत्त्वाच्या मोहिमेवर जात तेव्हा हा दरवाजा उघडला जात असे. पहिल्या बाजीरावांच्या काळात बांधलेला शनिवारवाडा अठराशे अठ्ठावीस साली लागलेल्या भीषण आगीमध्ये जळून खाक झाला होता. परंतु आज शनिवारवाड्याचे जे काही अवशेष आपल्याला पाहायला मिळतात त्यावरून त्या काळी शनिवारवाडा किती भव्य दिव्य असेल याचा अगदी सहजपणे आपल्या सगळ्यांना अंदाज येतो. आपण आत्ता शनिवारवाड्याचा जो काही मुख्य दरवाजा पाहिला त्याच्याबरोबर वरती नगारखाना आहे. एक विशेष गोष्ट अशी की शनिवारवाड्याला जेव्हा आग लागली तेव्हा ती आग नगारखान्यापर्यंत पोहोचू शकली नव्हती, म्हणूनच नगारखान्याचे जे बहुतांशी लाकडी बांधकाम आहे ते आजसुद्धा जसेच्या तसे आहे. शनिवारवाड्याची संपूर्ण देखभाल ही पुणे महानगरपालिका करते. शनिवारवाडा पाहण्यासाठी आपल्याला प्रत्येकी पंचवीस रुपये शुल्क आकारले जाते. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हाच शनिवारवाडा पाहणार आहोत. वाड्याच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर दिल्ली दरवाजाच्या डाव्या बाजूला असलेल्या या छोट्या दरवाजातून वरती नगारखान्याकडे जाण्यासाठी पायरी मार्ग आहे. काही पायऱ्या चढून वरती गेल्यावर.
उजव्या बाजूचा मार्ग तटबंदीवर जातो तर डाव्या बाजूने आपण नगारखान्यात प्रवेश करतो. शनिवारवाड्याची ही एकमेव अशी वास्तू आहे जी आजही भक्कम आणि सुस्थितीत आहे. अठराशे अठ्ठावीस साली शनिवारवाड्याला लागलेल्या भीषण आगीमध्ये सर्व इमारती जळून खाक झाल्या, परंतु ती आग नगारखान्यापर्यंत पोहोचू शकली नाही. म्हणूनच नगारखान्याचे हे बांधकाम आजही सुस्थितीत पाहायला मिळते. हा नगारखाना पाहिल्यावर पूर्वीच्या काळी असलेल्या इतर वास्तू किती सुंदर आणि भव्यदिव्य असतील याची सहजपणे आपण कल्पना करू शकतो. नगारखान्यातील आतील भाग अतिशय प्रशस्त असून शनिवारवाड्याच्या दोन्ही बाजू नगारखान्यातून पाहता येतात. एका बाजूला वाड्याच्या समोरील परिसर, भारताचा तिरंगा ध्वज आणि पहिल्या बाजीरावांचे स्मारक, तर दुसऱ्या बाजूला शनिवारवाड्याच्या आतील परिसर आपल्याला सहजपणे पाहता येतो. दहा जानेवारी सतराशे तीसमध्ये भूमिपूजन करून वाड्याच्या बांधकामाला सुरुवात झाली. बावीस जानेवारी सतराशे बत्तीसमध्ये या वाड्याच्या पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले आणि त्याच दिवशी वाड्याची वास्तुशांती करण्यात आली. ज्या दिवशी ही वास्तुशांती झाली त्या दिवशी शनिवार होता, त्यामुळे या वाड्याला शनिवारवाडा असे नाव पडले असावे. शनिवारवाड्याच्या पहिल्या टप्प्याच्या बांधकामाला त्या काळी सोळा हजार एकशे वीस रुपये इतका खर्च आला होता. नानासाहेब पेशवे यांच्या कारकिर्दीमध्ये या वाड्याला तटबंदी बांधण्याचे ठरले तेव्हा नानासाहेबांनी छत्रपती शाहू महाराजांची भेट घेऊन वाड्यावर शत्रूचा घातपाती हल्ला होऊ शकतो हे ध्यानात घेऊन शाहू महाराजांकडून तटबंदी बांधण्याची परवानगी घेतली आणि त्यानंतर पाया दगडी बांधकामात तर त्यावर विटांच्या बांधकामाची तटबंदी उभारण्यात आली. आज या ठिकाणी लाकडी वास्तू पाहायला मिळत नाहीत, परंतु बांधकामाचा पाया आणि त्याचे काही अवशेष पाहिल्यावर खरोखरच त्यावेळी वाडा किती भव्यदिव्य असेल याची कल्पना नक्कीच आपण करू शकतो. वाड्याच्या तटबंदीवर जाण्यासाठी जागोजागी पायरी मार्ग तयार करण्यात आले आहेत. संपूर्ण शनिवारवाड्याला नऊशे पन्नास फूट लांबीची तटबंदी, नऊ बुरुज आणि पाच प्रवेशद्वार आहेत. शनिवारवाड्यामध्ये मस्तानी दरवाजा, गणेश दरवाजा, खिडकी दरवाजा यासह इतर दोन दरवाजे आहेत. शनिवारवाड्यातील ही वास्तू म्हणजेच गणेश रंगमहाल. यालाच दिवाणखाना असे देखील म्हणतात. सतराशे पंचावन्न साली नानासाहेब पेशव्यांनी गणेश रंगमहाल बांधला. पूर्वी याच ठिकाणी गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करत असत. रंगमहालाच्या समोरच चिमणबाग आहे. चिमणबागेतील फुलांचा सुगंध आणि करंज्यांचा नाच यामुळे रंगमहालात बसणे म्हणजे खूपच सुखद अनुभव असे. चिमणबागेच्या बाजूलाच आठ तोटींचे करंजे बसवण्यात आले होते. या ठिकाणी असलेली ही वैशिष्ट्यपूर्ण विहीर गणपती रंगमहालातून दिसणाऱ्या आठ तोटीच्या करंजावर पडून सातवे पेशवे सवाई माधवराव यांचा मृत्यू झाला होता. पेशव्यांच्या राजधानी असलेल्या शनिवारवाड्यामध्ये रघुनाथराव, माधवराव, सदाशिवराव यांची निवासस्थाने होती. सांगण्यात येते की निवासस्थानाची इमारत पूर्वी सात माळ्यांची होती, परंतु अठराशे अठ्ठावीस साली लागलेल्या भीषण आगीमध्ये सगळे जळून खा खाक झाले. आता उरले आहेत ते फक्त अवशेष. शनिवारवाड्याच्या इतिहासातील एक महत्त्वाची आणि प्रसिद्ध अशी घटना ती म्हणजे वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी नारायणराव पेशव्यांची शनिवारवाड्यामध्ये हत्या करण्यात आली होती. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी यापूर्वी एक वाक्य वारंवार ऐकले असेल की काका मला वाचवा असा आवाज शनिवारवाड्यामध्ये ऐकू येतो. अर्थात हे कितपत सत्य आहे हे आपल्याला माहीत नाही. पूर्वी बऱ्याच लोकांमध्ये असा संभ्रम निर्माण केला होता.
नारायणरावांची हत्या केल्यानंतर त्यांचे जे पार्थिव शरीर होते ते ज्या दरवाजातून बाहेर नेले शनिवारवाड्यातील तो नारायण दरवाजा या नावाने ओळखला जातो, तोच हा दरवाजा. या ठिकाणी पूर्वी दोन मजली दुधई महाल होता. पहिले पेशवे श्रीमंत बाळाजी विश्वनाथ यांच्या भावजई गोदूबाईंसाठी बाजीरावांनी बांधलेले निवासस्थान. स्नानगृहाचे काही अवशेष, वाड्यातील विहिरीचे लुप्त होत चाललेले अवशेष, राहण्यासाठी असलेल्या खोल्या आणि तळघराचे अवशेष सुद्धा पाहायला येथे मिळतात. शनिवारवाड्याच्या वैभवात भर पडते ती येथे असलेल्या करंज्यामुळे. सवाई माधवराव पेशवे यांना करमणुकीसाठी या कलात्मक करंज्यांची बांधणी केली होती. हजारी करंजे, पुष्करी करंजे यामुळे शनिवारवाड्याचे सौंदर्य त्या काळी अधिकच खुललेले असे. परंतु शनिवारवाड्याच्या वैभवाला सतरा नोव्हेंबर अठराशे सतरा रोजी एक ग्रहण लागले आणि वाड्यावर ब्रिटिशांचे निशाण फडकले. काही काळ येथे पुण्याचा पहिला कलेक्टर हेनरी डंडास रॉबर्टसन हा देखील राहत होता. परंतु अठराशे अठ्ठावीस साली वाड्याला लागलेल्या भीषण आगीमध्ये संपूर्ण वाडा जळून नष्ट झाला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओके.